मला अतिशय आनंद आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत दहा हजार गावांमध्ये पूर्ण देशाला, देशातल्या शेतकऱ्यांना एकत्रित पद्धतीनं या ठिकाणी सगळे, त्यावेळी मी जलयुक्त शिवार सारखी योजना सुरू केली होती, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये सात विभाग चौदा वेगवेगळ्या योजना जलसंधारणाच्या चालवायची आणि परिणाम काय व्हायचा तर कोणालाच पूर्ण मिळायचं नाही. कोणाला टोपी मिळायची, कोणाला कोट मिळायचा, कोणाला शर्ट मिळायचा, कोणाला पॅन्ट मिळायची, कुठलंच काम पूर्ण व्हायचं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या चौदा योजनांचं एकत्रीकरण करून एक सिंगल योजना आपण जेव्हा तयार केली तर महाराष्ट्राचं परिवर्तन करणारी योजना ही जलयुक्त शिवार सारखी योजना ठरली. आज तोच अप्रोच कृषीच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यालय, वेगवेगळे अनुसंधान केंद्र, वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या पद्धती इतक्या मोठ्या प्रमाणात या देशामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित करून त्यांना शेतापर्यंत बांधावर नेण्याचं काम हे शिवराजजींनी आज या ठिकाणी केलेलं आहे. और मैं शिवराज जी आपको कहना चाहता हूं, इस होल ऑफ the nation K approach में महाराष्ट्र की पूरी यंत्रणा आपकी यंत्रणा के साथ जुड़ेगी और हम लोग इसको टीम के रूप में हमारे किसानों तक ले जाएंगे. मला अतिशय आनंद आहे की या योजनेच्या माध्यमातून जे काही अनुसंधान होत आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माननीय शिवराजजींच्या हाताने या ठिकाणी होत आहे. आज दोन महत्वाच्या गोष्टींचं आपण अनावरण केलं. एक नॅशनल सॉइल स्पेक्ट्रल लायब्ररी, ज्याच्यामध्ये प्रत्येक राज्यातल्या सॉइलचं मॅपिंग केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र हे पहिलं राज्य आणणार आहोत आणि विशेषतः बुलढाणा, अकोला आणि अमरावती या तीन जिल्ह्यातला संपूर्ण खारपाण पट्टा हा या पाण्यामुळे त्या ठिकाणी शेती करता मोकळा होणार आहे आणि पिण्याचं पाणी देखील त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यामुळे इरिगेशनच्या क्षेत्रात मोठे इंटरव्हेन्शन्स हे आपल्या सरकारने केले आहेत. यासोबत मला सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आम्ही वीज मोफत देण्याचा निर्णय केला, शेतकऱ्यांना आता वीज आम्ही मोफत देतो आहे, पण दुसरीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे याकरता केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आम्ही आमची मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. सोळा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो, दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना मिळणारा विजेचा युनिट आणि युनिट हा स्वच्छ असेल, तो क्लीन असेल, तो सोलर एनर्जीतनं आलेला असेल आणि दिवसा बारा तास वीज आम्ही शेतकऱ्यांना बाराही महिने त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. याच्यामध्ये जवळपास चार हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्णत्वास येत आहेत. रोज त्याच्यामध्ये शेकडो मेगावॅटचं ऍडिशन हे आपण करतोय आणि हा देशातला नाही, एशियातला सगळ्यात मोठा डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवरचा प्रकल्प आपल्या माध्यमातून या ठिकाणी येतोय. शेतकऱ्यांना यापुढे विजेची चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि त्याचसोबत जो सौर कृषी पंप आहे, या सौर कृषी पंपामध्ये देखील आता देशामध्ये सर्वात वेगानं सौर कृषी पंप पुरवणारं राज्य हे महाराष्ट्र झालेलं आहे. आणि मागच्या एका वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढे सौर कृषी पंप लागले त्याच्या पाचपट पंप एकट्या महाराष्ट्राने आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शाश्वत पाणी देणं हा देखील एक महत्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. जी देशमुख देखील एक महत्वाचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी सारखी योजना आणली. स्मार्ट योजनेमध्ये आपण ॲग्री बिझनेस आणि रुरल ट्रान्सफॉर्मेशनची ही योजना आहे.